खारवट शेतजमीन म्हणजे काय?
पाण्याच्या अभावामुळे, भूगर्भातील पाणी खारट असल्यामुळे किंवा सतत पाण्याचा साठा झाल्यामुळे जमिनीत मिठाचे संचय sodium, calcium, magnesium chloride, sulphate होतो. खारवट जमीन ओळखण्याचे काही सोपे उपाय. पृष्ठभागावर पांढऱ्या रंगाचा थर दिसतो. उन्हाळ्यात किंवा पाणी आटल्यावर जमिनीवर पांढरे, करडे डाग किंवा मिठाचा थर दिसतो. जमिनीचा पोत कठीण व घट्ट होतो. माती सैल वाटत नाही, हातात घेतल्यावर खरखरीत किंवा चिकटसर भासते. पाणी जिरत नाही. पावसाचे किंवा सिंचनाचे पाणी लवकर शोषले जात नाही, वर उभे राहते. गवत किंवा झुडपे वेगळी दिसतात. पिके नीट उगवत नाहीत, पण खारटपणा सहन करणारे गवत, झुडपे जसे खार गवत चांगले वाढतात. पिकांची वाढ खुंटते, पाने पिवळी पडतात, झाडे बुटकी राहतात व उत्पादन कमी मिळते. खारवट जमिनीची सुधारणा करण्यासाठी जिप्सम, सेंद्रिय खत टाकणे, चांगली निचरा व्यवस्था ठेवणे, पिकांची फेरपालट व मीठ सहिष्णू वाण निवडणे, गोड्या पाण्याने वारंवार सिंचन करणे.